नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे झटपट असा सकाळचा नाश्ता lemon rice. हा lemon rice आपण शिळ्या आणि ताज्या राईसपासूनही करू शकतो. त्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलेले आहे आणि मस्त असा चटपटीत lemon rice करूया. कढईमध्ये दोन पळ्या तेल घेऊन चांगलं गरम करायचं. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, चांगली तडतडली की मग जिरं. आत्ता आपण ह्याच्यामध्ये एक चम्मच चणा डाळ, एक चम्मच सफेद उडदाची डाळ, तीन सुक्या मिरच्या आणि शेंगदाणे हे चांगलं परतून घेऊया. थोडंसं लालसर झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता, मिरची, कांदा हे सर्व आपण परतून घेऊया. किंचितसं मीठ टाकायचं, कारण आपण अगोदरच राईसमध्ये मीठ टाकलेलं आहे शिजवताना, त्याच्यामुळं चवीनुसार मीठ टाकायचं. मस्तपैकी परतून घ्यायचं. हे सर्व आपण मस्त थोडंसं लाल होईस्तोपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आणि हा सकाळचा नाश्ता झटपट होणार असतो. आपण रात्रीचा उरलेला शिळा राईससुद्धा याच्यामध्ये घेऊन झटकीपट आपण करू शकतो. कांदा असा लाल झाल्यावर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टमाटर टाकूया. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. मस्त असं टमाटर त्याच्यामध्ये मिक्स करून एकजीव करायचा. आता ह्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मस्त पर परतून घेऊया. आणि शेवटला आपण ह्याच्यामध्ये दोन लिंबाचा रस टाकणार आहोत. हे बघा, मस्त आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये राईस टाकून परतून घेऊया.
मस्त अशी फोडणी एकजीव झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी राईस टाकते आणि मस्त परतून घेते. राईस मस्त परतून झाल्यावर त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि दोन लिंबांचा रस टाकायचा. मस्त आपला झटपट आणि चटपटीत lemon rice तयार. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अगोदरचे रेसिपी पाहण्यासाठी वर दिलेले आय बटनवर क्लिक करा. धन्यवाद.